शिवपुराण हे हिंदू धर्मातील एक संस्कृत ग्रंथ आहे. हे शैव धर्म साहित्याचा भाग असून शिव आणि पार्वती यांच्या भोवत फिरते. शिवपुराणात शिवलिंगाची उत्पत्ती, शिवभक्ती, शिवाच्या लीला, उपासना पद्धत, ज्योतिर्लिंग, व्रताचे फायदे याबद्दल माहिती आहे. शिवपुराणबद्दलची माहिती. शिवपुराण हे अठरा प्रमुख पुराणांपैकी एक आहे. शिवपुराणात शिव आणि पार्वती यांच्याबद्दल माहिती आहे. शिवपुराणात सर्व देवांचा संदर्भ आणि आदर आहे. शिवपुराणात शिवमहापुराणात भगवान शंकराचा महिमा, त्यांची रूपे, अवतार, कथा, ज्योतिर्लेख तसेच उपासना, व्रताचे फायदे सांगितले आहेत. शिवपुराणात योग संबंधित माहिती विज्ञानाच्या स्वरूपात सांगितली आहे. शिवपुराणात मृत्यूपूर्वी यमदेव देतात हे संकेत याबाबत अनेक उल्लेख आहेत. श्रावण महिन्यात शिवपुराण वाचणे आणि श्रवण करणे खूप फलदायी आहे. शिवपुराणात एकूण सात संहिता असून त्यात एकूण चोवीस हजार श्लोक आहेत. यातील काही संहितांमध्ये अनेक अध्याय आहेत. शिवपुराणातील संहितांची नावे: विद्युश्वर संहिता, रुद्र संहिता, शतरुद्र संहिता, कोटिरुद्र संहिता, उमा संहिता, कैलास संहिता, वय संहिता. शिवपुराणातील संहितांबद्दल अधिक माहिती. विद्युश्वर संहितेत एकूण वीस अध्याय आहेत. रुद्र संहिता चार भागात विभागली आहे. वायवीय कोड दोन भागात विभागलेला आहे. शिव महापुराणात सात संहिता आहेत. शिवपुराणात भगवान शिवाच्या जीवनातील विविध पैलूंचा उल्लेख आहे. विद्येश्वर संहिता म्हणजे प्रामुख्याने विश्वाच्या निर्मितीवर आणि भगवान शिवाच्या सर्वोच्च महिम्यावर लक्ष केंद्रित करते. ती आध्यात्मिक संकल्पना, विश्वविज्ञान आणि शिवपूजेच्या विविध पैलूंवर प्रकाश टाकते. रुद्रसंहिता म्हणजे शिवपुराणाचे हृदय, जिथे शिव आणि पार्वतीच्या वैश्विक कथा जिवंत होतात. निर्मितीपासून विनाशापर्यंत, प्रेमापासून मुक्तीपर्यंत ते प्रत्येक साधकासाठी दैवी ज्ञानाचे उलगडा करते. शतरुद्र संहिता ही संहिता शिवाच्या इतर पात्रांचे वर्णन करते, हनुमान, श्वेतमुख आणि ऋषभदेव. त्यांना शिवाचा अवतार म्हटले जाते. शिवाच्या आठ मूर्तींचाही उल्लेख आहे. या आठ मूर्ती जमीन, पाणी, अग्नी, वारा, अवकाश, सूर्य आणि चंद्र यांचे प्रतिनिधित्व करतात. कोटिरुद्र संहिता म्हणजे हे पान शिव पुराणात आढळणाऱ्या कोटिरुद्र संहिता बद्दल सांगते, जे हिंदू धर्मात अठरा महापुराणांपैकी एक आहे. हे काम भगवान शिव यांना सर्वोच्च देवता म्हणून गौरवते, तसेच विश्वविज्ञान आणि तत्वज्ञान यासारख्या विषयांवरही प्रकाश टाकते. उमा संहिता म्हणजे ही शिवपुराणातील एक महत्त्वाची उपाधी आहे, जी प्रामुख्याने देवी उमा हिला समर्पित आहे, जी भगवान शिवाची पत्नी पार्वतीचे दुसरे नाव आहे. कैलास संहिता हा शिवपुराणाचा भाग आहे. ते संस्कृतमध्ये लिहिलेले आहे. यामध्ये भगवान शिवाचे वर्णन सर्वोच्च देवता म्हणून करण्यात आले आहे. याशिवाय विश्वविज्ञान, तत्वज्ञान, योग, शिवपूजा या विषयांवरही चर्चा करण्यात आली आहे.
वायवीय संहिता हे पान शिवपुराणात आढळल्याप्रमाणे वायवीय संहिता शी संबंधित आहे, जे हिंदू धर्मात अठरा महापुराणांपैकी एकाचे प्रतिनिधित्व करते. विश्वविज्ञान आणि तत्वज्ञान या विषयांव्यतिरिक्त हे कार्य भगवान शिव यांना सर्वोच्च देवता म्हणून स्तुती करते. शिवपुराण वाचण्याचे नियम. दररोज शिवपुराणाचे पठण करावे. शिवपुराण कधीही उघडे ठेवू नये. शिवपुराण कथा ऐकणाऱ्यांनी एकवेळच भोजन करावे. शिवपुराण कथा वाचण्यासाठी शुभ मुहूर्त निवडून घ्यावा. शिवपुराण कथा वाचण्यापूर्वी निराहार राहून कथा श्रवण करावे. शिवपुराण कथा वाचण्यापूर्वी संकल्प करावा.